नमस्कार मंडळी, आज आपण सोरायसिस या त्वचेच्या आजाराविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. सोरायसिस म्हणजे नेमकं काय? सोरायसिस ही एक एक जुनाट त्वचेची समस्या आहे, ज्यामध्ये त्वचेवर खवले, ठिपके आणि खाज येते. ही स्थिती दीर्घकाळ टिकते आणि काही वेळा पुन्हा पुन्हा शरीरावर उद्भवते. याची नेमकी कारणं पूर्णपणे समजलेली नसली तरी याचे काही ठोस घटक निश्चितच जबाबदार असतात. सोरायसिसची कारणं आणि सोरायसिस होण्यामागं वेगवेगळे घटक कारणीभूत असतात. पहिला म्हणजे अनुवंशिकता. जर आपल्या कुटुंबात कुणाला सोरायसिसचा आजार असेल, आपल्याला होण्याची शक्यता अधिक असते. दुसरं म्हणजे रोगप्रतिकारक क्षमतेतील असणारा बिघाड. हा एक स्वयंप्रतिकारक रोग आहे, ज्यामध्ये शरीराची रोगप्रतिकारक शक्ती त्वचेच्या निरोगी पेशींवर हल्ला करते. तिसरं म्हणजे पर्यावरणातील घटक, मानसिक ताण, संसर्ग, दुखापत आणि आघात, तसेच काही औषधे देखील ही लक्षणं वाढवू शकतात. हार्मोनल बदल चौथा मुद्दा, विशेषतः गर्भधारणा आणि रजोनिवृत्ती दरम्यान काही स्त्रियांमध्ये ही लक्षणं तीव्र होतात. पाचवं कारण म्हणजे जीवनशैलीतील सवयी. लक्षात घ्या, धूम्रपान, अल्कोहोलचे सेवन आणि अस्वस्थ आहार ही लक्षणं वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. कारणं पाहिली तर या सोरायसिसची लक्षणं काय दिसतात? व्यक्तीनुसार वेगळी लक्षणं असू शकतात, पण काही सामान्य लक्षणं प्रत्येक व्यक्तीत आढळतात. नंबर एक म्हणजे लालसर आणि खवलेदार ठिपके. त्वचेवर उठाव असणारे, खाज येणारे लाल ठिपके दिसतात. हे डोकं, कोपर, गुडघे यांसारख्या ठिकाणी अधिक सामान्य आहेत. त्वचेच्या पेशींचं वेगानं वाढणं. सामान्य त्वचेमध्ये पेशी हळूहळू तयार होतात आणि सोरायसिसमध्ये त्यांचा वेग खूप जास्त वाढतो, त्यामुळे त्वचेवर खवले तयार होतात. त्वचेवर होणारा दाह आणि वेदना. अनेक वेळा काय होतं की या भागात जळजळ, वेदना, खवखव जाणवते. सोरायसिसचे उपाय डॉक्टरनी वेगवेगळे क्रीम्स तसेच औषधोपचार दिलेला असतो. यामध्ये क्रीम्स, लोशन, टॅबलेट्स या फायदेशीर काम करू शकतात. सोरायसिस पूर्णपणे बरा होणारा आजार नसला तरी आपण यावर नियंत्रण नक्की मिळवू शकतो. लक्षात घ्या, पहिला मुद्दा म्हणजे औषधोपचार. डॉक्टरांच्या सल्ल्यानं घेतलेलं क्रीम्स, लोशन आणि टॅबलेट्स फायदेशीर काम करतात आणि काही वेळा प्रकाश उपचार म्हणजेच फोटोथेरपी यावर फायदेशीर ठरू शकते. यावरचा अत्यंत महत्त्वाचा आणि आयुर्वेदिक उपाय म्हणजे रक्तमोक्षण, जे की आचार्य सुश्रुतानुसार एक पंचकर्माचा भाग आहे आणि सोरायसिसवरचा एकमात्र असा प्रभावी उपाय आहे. दुसरं म्हणजे तणाव घेणं आपल्याला टाळायचं आहे, मानसिक ताण टाळायचा आहे. योग, ध्यान यांचा वापर करून आपल्यासाठी उपयुक्त ठरतो. अत्यंत संतुलित आहार घ्यायचा आहे, जीवनशैलीत सुधारणा करायची, भरपूर पाणी प्यायचं आहे, फायबरयुक्त आणि अँटी इन्फ्लामेटरी असा आहार आपल्याला घ्यायचा आहे. धूम्रपान, अल्कोहोल या गोष्टीपासून दूर राहायचं आहे, कारण हे दोन्ही लक्षणं वाढवतात.
त्वचेला येणारे कोरडे डाग मॉइश्चरायझरनं नियमित वापरून कमी करायचे. शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या, सोरायसिस ही एक छोटी समस्या नाही, पण योग्य उपचार आणि जीवनशैलीतील बदल जर आपण केले तर यावर आपण नक्की नियंत्रण मिळवू शकतो. स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.